नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, बरेच दिवसांनी म्हणजे 7-8 दिवसांनी तुम्हाला भेटायला आलो, कारण कोकण आणि गोव्याच्या दौऱ्यावर होतो. सावंतवाडी, कणकवली, चिपळूण, गोव्यातला काही प्रदेश, सगळीकडे राजकीय बातम्या गोळा करत करत स्वखर्चाने अर्थात मी परवा दिवशी मुंबईत आलो आणि म्हटलं आज तुम्हाला भेटायला ची संधी घेऊया. आज जे मी ज्या विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे तो विषय म्हणजे नैसर्गिकचरित्या मला वाटतं की तुम्हाला पण माहीत असेल, तो म्हणजे बिहारच्या इलेक्शन्स. माझा व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर मी नेहमीप्रमाणे तुम्हाला अपील करतो की तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल नित्यनेमाने तर माझ्या व्हिडिओना न विसरता माझं चॅनल जे आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. माझ्या त्या सबस्क्रिप्शनच्या बटनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे गेले 3-4 व्हिडिओला एकही सबस्क्रिप्शन वाढले नाही, म्हणजे डेफिनेटली काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. माझं लाईकचं बटन आहे तो पण मीटर मला वाटतं बंद पडलेलं आहे. ह्याही परिस्थितीत तुम्ही माझ्या व्हिडिओजना लाईक करा आणि तुमच्यापैकी कोण जर यूट्यूबच्या संदर्भात जाणता असेल तर त्यांनी कृपया मला माझ्या व्हॉट्सअप मला याच ह्याच्यावर मला प्रतिक्रियेवर त्यांनी त्याचा नंबर पाठवावा मोबाईल, जेणेकरून मी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकेन. मित्रांनो, आज बिहारच्या इलेक्शनचं शेवटचं दुसऱ्या टप्प्यातले मतदान आता 5 वाजता संपलेलं असेल आणि 14 तारीखला त्याचा निकाल जाहीर होणार आहे. पण त्याच्या अगोदर मी या इलेक्शनच्या संदर्भात इलेक्शनचा रिझल्ट काय येणार याच्याबद्दल काही भाकीत नाही करणार. इंडिया ब्लॉकच्या लोकांनी म्हणजे राहुल गांधींनी, तेजस्वी यादव, नंतर BJPमध्ये शहा, मोदी यांनी काय काय केले, कोणाचे नितीश कुमारने काय केलं, त्यांचे काय प्लस पॉईंट आहे, नेगेटिव्ह आहे, प्रचार कोणाचा आहे, इलेक्शन कमिशनने काय केलं वगैरे वगैरे या गोष्टीची मी अजिबात चर्चा करणार नाही. कारण मागच्या माझ्या बिहारच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की हे काय इलेक्शन जर सरळ झाली तर राहुल गांधींनी सैलाब केला आहे, तेजस्वी आणि राहुल गांधींनी जे काय स्वप्न जेन झीला जे तिथे दाखवलं आहे स्वप्न, त्यानुसार <coughs> इंडिया ब्लॉक निर्विवादपणे सत्तेत येईल. पण पाळीव इलेक्शन कमिशनर आणि BJP यांच्यामधलं संगनमत जर परत एकदा त्यांना प्रकट करायची इच्छा झाली तर मात्र ह्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाचंच सरकार बहुमताने येईल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि त्यासाठी मी एक उदाहरण देखील तुम्हाला दिलं होतं, ते म्हणजे एका काव्यसंमेलनामध्ये एका कवीने सांगितलं की उदाहरण दिलं की सगळे पक्ष आपापल्या पक्षाचं प्रेझेंटेशन करत होतं. काँग्रेसने केलं, हाताला इलेक्शन वोट द्या म्हणून सांगितलं, BJPनी त्यांनी काँग्रेसने केलं, त्यानंतर इतर जे राजकीय पक्ष होते, तेजस्वीचा पक्ष होता त्यांनी तसं सांगितलं, नितेश कुमारच्या पक्षाने सांगितलं, आपापल्या पक्षाची निशाणी दाखवून. शेवटची पाळी होती ती भारतीय जनता पक्षाच्या प्रतिनिधीची आणि त्याला जेव्हा सांगितलं की तू आता प्रेझेंटेशन कर, सादरीकरण कर, त्यावेळेला तो म्हणाला मला प्रेझेंटेशन करायची जरूरच नाही आहे, कारण वोट कोणालाही दे, हाताला देऊ दे, पंजाला देऊ दे, त्या दिव्याला देऊ दे, आणखीन कोणाला देऊ दे, वोट तर शेवटी आमच्याचकडे येणार ना. हे माझं त्याच्यावरचं निरीक्षण आहे. तर पण ह्या इलेक्शनचे परिणाम काय होणार आहे आणि इलेक्शननंतर काय होऊ शकतं बिहारमध्ये आणि बिहारच्या संदर्भातनं अखंड हिंदुस्थानभर कायची काय रिॲक्शन होईल, राजकीय सामाजिक काय परिणाम होतील, हे मी तुमच्यापुढे त्याचं एक चित्र आणि माझे अनुमान मी तुमच्यापुढे सांगणार आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पाळीव इलेक्शन कमिशनरनी परत एकदा घोटाळा केला आणि भारतीय जनता पक्षाला निवडून आणलं बहुमताने, तर किंवा भारतीय जनता पक्षाच्या ऐवजी इंडिया ब्लॉक खऱ्या अर्थाने निवडून आलं तरी देखील दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व करण्यासाठी मोदी आणि शहा तिथे असतील असं मला मनोमन वाटतं. याचं कारण काय, यांच्या ज्या दोघांच्या नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूच्या ज्या काही कुबड्या आहेत त्या जरी गेल्या साधारण 27-28 मतं खासदार इथे तिकडे झाले तरी म्हणजे मोदी आणि शहा यांना त्याची काही मोठीशी किंमत द्यावी लागेल असं मला वाटत नाही, कारण they have decided to break the Congress party. ते डेफिनेटली काँग्रेस पक्षाचं विभाजन करणार, त्याच्यामध्ये फूट करणार आणि काँग्रेसला फुटीचं तर फूट काही नवीन नाही आहे. याच्या अगोदर शरद पवारनी पक्ष फोडला, त्याच्या अगोदर तृणमूल काँग्रेस ममता बॅनर्जी पक्ष फोडला, त्याच्यामध्ये केरळामध्ये दुसरा काँग्रेस तयार झाली. त्यामुळे ते डेफिनेटली आणि काँग्रेसमधले जे आहेत नाराज लोक ते डेफिनेटली स्विच ओव्हर करतील BJPमध्ये आणि BJPला शहा आणि मोदींना तारतील असं मला मनोमन वाटतं. पण याचे दुसरे परिणाम काय होणार आहेत? भारतीय जनता पक्षामध्ये ह्या क्षणाला जवळजवळ पहिले होते जवळजवळ 2 डझन खासदार त्यांच्या विरुद्ध होते मोदी शहाच्या, आता ती संख्या 5 डझनावर गेली आहे असा एक रिपोर्ट आणि असे काहीतरी जाणकार पत्रकार सांगतात. तरी देखील शहा आणि मोदी स्वतःला सावरून ते साम दाम दंडभेद ही नीती वापरून ते सत्तेवर राहणार, कारण त्यांचं ॲटिट्यूडच असं आहे. तुम्ही प्रेसमधनं अनेक आमच्या इलेक्शन कमिशनची लफडी बाहेर काढा, किती प्रेझेंटेशन करा, किती प्रूफ द्या, किती मोर्चे काढा, तुम्ही किती तुमची रस्त्यावरची माणसं मरू देत, आम्हाला किती बॉम्बस्फोट होऊ देत, आम्हाला त्याच्याशी काही लेणं घेणं नाही. आम्ही आमच्या प्लाननुसार जाणार, आमचा पाळीपुत्रा तिथे बसवलेला आहे, तो आम्हाला पाहिजे तसं सर्व गोष्टी करून देणार आणि आम्हीच निवडून येणार. आणि दुसऱ्या बाजूला लोकांनी असं वाटतंय की it seems that people have accepted the fact की BJPच निवडून येणार. ते इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनरला हाताशी धरून ॲडिशन करणार, डिलिशन करणार, लेजिटिमेट मतदारांची नावं काढून टाकणार, काही लोकांची आणणार, त्या इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये घोटाळा करणार, ते तुम्हाला मतदान स्लो करणार, मतदानाच्या वेळेला त्यांच्याकडे लेजिटिमेट मतदार कार्ड घेऊन आले तरी त्यांना मतदान करायला देणार नाही. या सगळ्या गोष्टी करून भारतीय जनता पक्षच येणार. आणि हे लोकांनी जवळजवळ लोकांच्या गेल्या 11 वर्षामध्ये अंगवळणी पडलं आहे असं मला मनोमन वाटतं. काही लोकांना वाटेन असं झालेलं आहे. मी नेहमी एक उदाहरण देतो की आपण डेमोक्रेसी राहण्यासाठी अजूनही आपली भारतीय लोकांची मानसिकता तयार झालेली नाही आहे. हे नामदार गोखल्यांनी, जे महात्मा गांधींचे गुरु होते, राजकीय गुरु, त्यांनी सांगितलं होतं टिळकांना की तुम्ही स्वातंत्र्याची घाई करू नका. भारतीय लोकांची मानसिकता अजूनही लोकशाही हा विचार म्हणजे तनात मनात धनात आचरणात आणण्यासाठी अजूनही त्यांची मानसिकता भारतीयांची तयार झालेली नाही. ते आज आपल्याला कळते. ह्या एवढ्या मोठ्या भारतीय लोकशाहीमध्ये गेल्या 11 वर्षात मोदी आणि शहानी इतके अत्याचार केले आहेत, सगळीकडे अनागोंदी कारभार चाललेला आहे, जितकी करप्शन मॅक्झिमम झालेली आहे, याला विरोध करणार एकही मायका लाल त्या bureaucracy, IAS officer, IPS officer, IAS officer याच्यामध्ये एकही मायका लाल तयार झालेला नाही आहे. कोणी त्यांना अपोज केलेलं नाही आहे. कळलं की नाही? एक राजकीय नेता राहुल गांधी सोडला तर बाकीचा एकही नेता अजूनही त्यांना स्पष्टपणे विरोध करत नाही आहे. महाराष्ट्राचं उदाहरण घ्या ना, मी एक व्हिडिओ केला तर झोपी महाराष्ट्रातील विरोधी पक्ष झोपी गेलेले जागे झाले, हे आत्ता जागे झाले. आणि ते पण विरोध करताना कसं करताय, सांभाळून अगदी वजन बोलताना वगैरे वगैरे सगळं मोजमाप वापरून करताय. स्पष्टपणे सांगायला पाहिजे की आम्हाला हा निर्णय मान्य नाही आहे आणि हा आम्हाला मुख्यमंत्री दिला आहे तो इलेजिटिमेट आहे आणि तुम्ही येणाऱ्या प्रत्येक इलेक्शन आता आम्ही बॅलेट पेपरशिवाय तुम्हाला घेऊ देणार नाही, असं स्पष्टपणे सांगायला पाहिजे. अशा प्रकारचं नेतृत्व आज महाराष्ट्रात आणि इतर देशाला पाहिजे. पण आपल्या सगळ्या मी जसं म्हटलं तसं ह्या लोकांनी देखील ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे काय, महानगरपालिकेच्या वर आमची पर्स्पेक्टिव्हच नाही आहे, आमचा जीव सगळा महापालिकेत गुंतला आहे. अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात देखील राजकीय पक्ष करतायत. अत्यंत केविलवाणी अशी परिस्थिती आहे हो महाराष्ट्रातील राजकीय पक्षांची. मी आज बोललो तर बरेच लोकांना ते झोंबेल, लोकांना आवडणार नाही, हा काय बोलतोय असंही म्हणतील. पण शेवटी एक प्रत्येक गोष्टीचा विचार करत असताना तारतम्य बाळगून जे काय वाटतं, जे खरं दिसतं ते बोलायला पाहिजे, कोणीतरी बोलायला पाहिजे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे रस्त्यावरचा शिवसेना, ते मी आता बोलतोय. जे नेतृत्वाची हाक आहे ती तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे. आम्ही पर्स्पेक्टिव्ह मोठं दाखवायला पाहिजे. We must know the art of painting the picture on the big canvas. ते आपल्या नेत्यांकडे नाही आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. कळलं की नाही? तर राहू दे, तो पॉईंट तसा नाही आहे. याच्यानंतर दुसऱ्या बाजूला राजकीयदृष्ट्या ते काय करू शकतील, मोदी शहा करण्याची शक्यता आहे. ते म्हणजे जर यदा कदाचित त्यांचं इलेक्शन कमिशनरला मदतीला घेऊन जर भारतीय जनता पक्षाचं सरकार बिहारमध्ये स्थापन झालं तर येणाऱ्या काळामध्ये ते will crush all opposition parties, सर्व राजकीय पक्षांना ते चिरडून टाकणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. राहुल गांधी, प्रियांका गांधी, इव्हन सोनिया गांधी आजारी असल्या त्यांना देखील they will put behind the bars, ते त्यांना जेलमध्ये पाठवणार. आणि राज्या राज्यामध्ये जिथे जिथे त्यांना अपोजिशन आहे त्या त्या राज्यामधले सगळे प्रमुख अपोजिशन नेत्यांना देखील ते जेलमध्ये घालणार. ही शक्यता जास्तीत जास्त माझ्या मनाला वाटते, कारण लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं, लोकांना काही वाटेनासं झालं आहे. कोणी येऊ दे ना, काय फरक पडतोय. जसं मोदी शहाना काल बॉम्बस्फोट झाले दिल्लीमध्ये, त्याची काय मोदी ते त्यांचे भारताचा गृहमंत्री बिहारमध्ये इलेक्शनच्या मीटिंग घेतो एअरकंड 5 स्टार हॉटेलमध्ये राहून, आणि मोदी मजा करायला भूतानमध्ये गेलेले आहेत. ह्यांची संवेदनशीलता ही पूर्णपणे मेलेली त्यांची नव्हतीच, या दोघांकडे संवेदनशीलता कधीच नव्हती, कळलं की नाही. पण इतर जी समाजामध्ये असायला पाहिजे ती पण आता संवेदना मेलेली आहे, कोणाला काही वाटेनासं झालेलं आहे. त्यामुळे बिहारच्या इलेक्शन्स या भारताचं बिहार आज बिहारच्या इलेक्शन या बेसिकली बिहारमधील जनतेसाठी बिहारचे इलेक्शन्स आहेत. तेजस्वी यादवसाठी ते बिहारचे इलेक्शन आहे, नितेश कुमारसाठी ते बिहारचे इलेक्शन आहे, कळलं की नाही. भारतीय जनता पक्षाचे जे लोकल बिहारचे युनिट त्यांना ते बिहारचे इलेक्शन आहे, पण इतर भारतासाठी मात्र ते मोदी आणि शहासाठी, राहुल गांधीसाठी, प्रियांका गांधीसाठी, इतर सर्व राजकीय प्रमुख पक्षांसाठी आणि इतर भारतातील इतर स्टेटसाठी ती भारतीय इलेक्शन आहे. कारण हे येणारी इलेक्शन, ह्या 14 तारीखला येणारा जो निकाल आहे तो भारतीय लोकशाहीचं भवितव्य ठरवणारे ते इलेक्शन आहे. त्यामुळे बिहारचा माणूस आज मी माझ्या जातीच्या माणसाला वोट करतोय किंवा माझ्या जातीच्या बाहेरच्या माणसाला मी वोट करतोय, मी कोणाला वोट करतोय, मी भारतीय लोकशाहीच्या लक्षणासाठी वोट करतोय का याचा विचार करून आज त्यांनी वोटिंग करायला पाहिजे. ते ते करतील अशी शक्यता मला अजिबात दिसत नाही. कळलं? ह्या सर्व गोष्टीमधनं मला सातत्याने एक गोष्ट काय होतं बिहारच्या इलेक्शनच्या संदर्भात, बिहारमध्ये जे इलेक्शन होते त्याच्या अगोदर राहुल गांधींनी जे काही सैलाब निर्माण केला, म्हणजे साधारण 17 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरच्या दरम्यान त्यांनी बिहारमधील 20 जिल्ह्यांमध्ये वोटर्स अधिकार, मतदान अधिकार यात्रा काढली होती आणि अक्षरशः सैलाब त्यांनी निर्माण केला. ह्या सैलाबाचं परिवर्तन जर खऱ्या अर्थाने उरलेले जे काही मतदार आहेत त्यांनी दाखवलं आणि जर इंडिया ब्लॉकला भरघोस पाठिंबा दिला तर मात्र ती देशाच्या राजकीय परिस्थितीला कलाटणी देणारी एक ऐतिहासिक घटना ठरेल असं देखील मला वाटतंय. पण त्याची शक्यता फार कमी आहे, कारण शहा आणि मोदींच्या अज्ञानी अशा ज्ञानी अशा त्या कमिशनरने जवळजवळ 1 कोटीपेक्षा जास्त मतदारांची नावं कमी करून टाकली आहेत, जे मतदार इंडिया ब्लॉकचे मतदार होते, कळलं की नाही? आणि त्यांना पाहिजेत ते मतदार त्यांनी राहुल गांधींच्या हायड्रोजन बॉम्बमध्ये त्यांनी दाखवून दिले ते हरियाणामधल्या इलेक्शनमध्ये तशाच प्रकारचं राजकारण त्यांनी स्वतःचे मतदार इथे नोंदवून घेतलेले आहेत. दुसऱ्या बाजूला कपिल सिब्बल यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन दाखवलं की हरियाणामधनं एका गाडीमध्ये जवळ 2-2, 3-3 हजार बिहारी लोकांना, कामगारांना भरून त्यांनी तिकडनं स्पेशल ट्रेन सोडल्या, त्यांचे तिकिटाचे, जाण्या येण्याचे, जेवणाखाण्याचा खर्च बीजेपीने केला आणि त्यांना इथे मतदानाला पाठवलं. दुबार मतदार बनवून त्यांनी त्यांना इथे मतदानाला पाठवलं. या म्हणजे इलेक्शनमधील भ्रष्टाचार, पूर्वीच्या काळीमध्ये इलेक्शन बूथ लुटले जात होते हेच आपल्याला माहीत होतं, पण आता ह्या मोदी शहाच्या राजवटीमध्ये इलेक्शन जिंकण्यासाठी कशा रीतीने कुठलीही मर्यादा न करता कुठल्याही परिस्थितीत आम्ही सरकारी यंत्रणेचा, इलेक्शन कमिशनरचा, पोलिसांचा, पैशाचा गैरवापर करून आम्हाला फक्त इलेक्शन जिंकायचे हे डोळ्यासमोर ठेवून आज ते लढतायत. कळलं की लढतायत म्हणजे ते गनिमी कावा करून हे सर्व करतायत आणि त्याला काही उत्तर येणाऱ्या काळामध्ये मिळेल असं मला काही वाटत नाही. मग तुम्ही काय करणार? तुम्ही हे सगळं सहन करणार? मला तसं वाटत नाही. कळलं की नाही? मी जे आता तुम्हाला सांगितलं, ही शक्यता ज्या सांगितल्या त्या शक्यतेच्या आड देखील माझ्या मनामध्ये एक वयाच्या आता उतार वयात देखील माझ्या मनामध्ये एक जो बंडोखर आहे, कळलं की नाही, जो बाळासाहेबांनी तयार केलेला बंडोखर आहे, तो मला नेहमी सांगतो की नाही, बिहारमध्ये जवळजवळ 75 लाख ते 1 कोटी बिहारी तरुण आज दक्षिणेकडील प्रगत राज्यांमध्ये महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक, पंजाब या राज्यामध्ये कामाला आहे आणि तो आता वोटिंग करून परत येईल तेव्हा he is answerable to त्याचे जे एम्प्लॉयर आहेत, तिकडचे लोक आहेत त्यांना, अरे तुम्ही बिहारमध्ये काय केलं, यदा कदाचित जर भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं तुम्ही काय करून बसलात बाळांनो, असं त्यांना उत्तर द्यावं लागणार आहे. आणि तिथे मतदान करणाऱ्या बिहारी लोकांना पण त्यांना देशाला उत्तर द्यावं लागेल, तुम्ही हे काय करून बसलात, कळलं की नाही. माझा विश्वास आहे आज बिहारमध्ये 56% जेन झी म्हणजे 18 ते 30 वर्षाची लोकसंख्येपैकी 18 ते 30 वयोमान असणारी जवळजवळ 56% मतदार आहेत. हा माणूस काय गप्प राहणार नाही आहे. बिहारमध्ये जयप्रकाश नारायण यांचं देखील आंदोलन संपूर्ण क्रांतीचं बिहारमधनंच सुरू झालं. गुजरातमध्ये ठिणगी पडली आणि त्याचं प्रतिबिंब बिहारमध्ये पडलं. माझ्या अंदाजाप्रमाणे माझं मला खात्री देते की इलेक्शन रिझल्ट भारतीय जनता पक्षाने सगळ्या मॅन्युप्युलेट म्हणजे bureaucracy, police, IPS officer, IAS officer, सगळ्या IED, income tax वगैरे, इलेक्शन कमिशनरला सगळ्यांना खिशात घालून जर या इलेक्शन मॅन्युप्युलेट करून जिंकल्या तर ही जेन जी याचं प्रत्युत्तर द्यायला रस्त्यावर उतरणार. आणि ती फक्त बिहारमध्येच नाही, ती ठिणगी बिहारमध्ये पडेल पण त्याचे प्रतिबिंब मात्र भारतातल्या सर्व जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही असं मला मनोगत वाटतं. मित्रांनो, माझं मन मी मोकळं करून तुम्हाला सांगितलं, मला राहवत नव्हतं, कळलं की नाही, की ह्या शक्यता ज्या आहेत ते तुमच्या पुढे आणल्याशिवाय मला राहवत नव्हतं, म्हणून मी त्या शक्यता आणल्या. आणि माझा कायम असा विश्वास आहे की जनता, आपण जे काय अन्याय करतो ना, तो काळाचा महिमा परत ते सगळं फिरून आपल्याकडे येतं. मोदी आणि शाह यांची सगळी पापं आता भरलेली आहेत आणि त्यांच्या उतरणीचा काळ आता सुरू होतो आहे आणि तो बिहार इलेक्शन हे निमित्त मात्र आहे असं मला वाटतं. तुम्हाला जर माझी मतं पटली असतील, आवडली असतील तर कृपया सुसंस्कृत भाषेमध्ये या तुम्ही त्याला प्रत्युत्तर करा. मी ते नेहमी मला ते बघायला आवडतं. आणि माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला न चुकता सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांशी शेअर करा आणि माझे पुढचे व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.